माजी उपमहापौर Bharat Nakhate यांच्या संकल्पनेतून वाशीमध्ये गेल्या सेहेचाळीस वर्षांपासून चालत आलेल्या गणेशोत्सवाने यंदा देखील भाविकांचं लक्ष वेधून घेतलंय. वाशीच्या सेक्टर एक मधील लोकमान्य टिळक मार्केटमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि व्यापारी संघाने नवी मुंबईच्या महागणपतीची स्थापना केली आहे. यंदाचा गणेशोत्सवाचा देखावा विशेषतः पाहण्यासारखा आहे. श्री गणेश अहमदनगर जिल्ह्यातील ऐतिहासिक हरिश्चंद्र गडावरती असलेल्या प्राचीन शिवमंदिराच्या प्रतिकृतीमध्ये म्हणजेच श्री क्षेत्र केदारेश्वर गुंफा मध्ये विराजमान झाल्याचं पाहायला मिळतंय. या देखाव्यामध्ये नैसर्गिक आणि ऐतिहासिक वातावरणाची अनुभूती देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. मंडपातील सजावट मनमोहक असून मंगलमूर्ती श्री गणेश यांच्यासह श्रीराम, श्रीकृष्ण, श्री शंकर यांच्या देखील प्रतिमा आहेत. या देखाव्यातील शिवलिंगावर सुरू असलेला पाण्याचा भव्य फवारा संपूर्ण वातावरणात एक वेगळीच भक्तिमयता आणि प्रसन्नता निर्माण करतोय. हा देखावा केवळ डोळ्यांनाच सुखद वाटत नाही, तर तो आध्यात्मिक शांततेची अनुभूती देखील देतो.
या मंडळाचा सेहेचाळीस वर्ष चालू आहे. दरवर्षी सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून असं दुर्मिळ असं दर्शन देण्याचं काम केलं आहे. जसं की राज्य Maharashtra राज्यातील तसंच परराज्यातील जे आपली धार्मिक स्थळं आहेत, जे वयोवृद्ध त्या ठिकाणी जाण्याची इच्छा असते परंतु त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, शारीरिक त्रासामुळे, आर्थिक परिस्थितीमुळे व वेळेअभावी दर्शनासाठी जाण्याची इच्छा असताना पण जाता येत नाही. मग अशा काही लोकांसाठी आम्ही तेथील जी जागृत देवस्थान आहेत ती सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून या नव्या मुंबईमध्ये आमच्या मंडळाच्या माध्यमातून प्रदर्शित करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपल्या मनामध्ये असलेली इच्छा ही पूर्ण व्हावी. या मंडळाने आजपर्यंत विविध ठिकाणचे धार्मिक स्थळाचं दृश्य दाखवण्याचं काम ह्या इथे केलेलं आहे. जास्तीत जास्त प्रतिकृती ती हुबेहूब कशी दिसेल याकडे मंडळाने भर दिलेला आहे. यंदा Maharashtra तील अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर या जिल्ह्यातील हरिश्चंद्र गडा गडावर असलेल्या एक शिवमंदिराची प्रतिष्ठापना इथे केलेली आहे.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि व्यापारी संघाने नेहमीच गणेशोत्सवाच्या माध्यमातून सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्ये पुढाकार घेतलाय आणि या वर्षीचा हा अनोखा देखावा देखील याच परंपरेचा एक भाग आहे. Navi मुंबईच्या महागणपतीचं दर्शन घेण्यासाठी आणि मंडळाचा हा गणपती देखावा पाहण्यासाठी केवळ नवी मुंबईतूनच नव्हे तर आजूबाजूच्या भागातूनही भाविक येत असतात. Bureau report, Navi Mumbai network.